संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन देऊन देखील शेतकऱ्यांना अद्याप कर्जमाफी न मिळाल्यानं आणि शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचं म्हणत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध व्यक्त केला. सांगली येथून कार्यकर्ता मेळावा उरकून कोल्हापूरच्या दिशेनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत असताना संध्याकाळच्या सुमारास हातकणंगले तालुक्यातील मजले येथे शेतकऱ्यांनी काळे झेंडे दाखवले. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या वतीनं राज्यात आपली सत्ता आली तर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असं जाहीरनाम्यात सांगण्यात आलं होतं. आता राज्यात सत्ता देखील आली, मात्र अद्याप देखील कर्जमाफीचा दिलेला शब्द पूर्ण न केल्यानं शेतकरी सध्या हवालदिल झालाय. तर विरोधक सरकारवर तीव्र निशाणा साधत टीका करतायत. राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या शक्तीपीठ महामार्गाचा फटका सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना बसणार आहे. शक्तीपीठ महामार्ग महापुरास देखील कारणीभूत ठरणार आहे. यासाठी शक्तीपीठ महामार्ग रद्द करा ही मागणी देखील वेळोवेळी करण्यात येत आहे. या दरम्यान आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापूर सांगली दौऱ्यावर आले असताना संतप्त झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इचलकरंजी येथील विकास कामांचं उद्घाटन आटोपून सांगली येथील भाजप कार्यकर्ता मेळाव्याला गेले होते. दरम्यान ही सभा आटोपून पुन्हा कोल्हापूर विमानतळाकडे जात असताना सायंकाळी 5च्या सुमारास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगली कोल्हापूर महामार्गावर मजले येथे पेट्रोल पंपाशेजारी अचानक गनिमी कावा करत मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले. राज्यातून दररोज 8हून अधिक शेतकरी आत्महत्या करू लागलेत. विधानसभा निवडणुका संपून जवळपास 8 महिने झाले तरी सरकारकडून कर्जमाफीबाबत कोणतीच कार्यवाही झालेली नाही. अवकाळी पाऊस, दुष्काळ, वाढलेली महागाई यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलाय. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे तातडीनं संपूर्ण कर्जमाफी करावी, अन्यथा संपूर्ण राज्यभर यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असा निर्धार स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S news.